नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनल ए के ऑल कंटेंटवर. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो आजकाल अनेक लोकांना जाणवतो, तो म्हणजे थकवा आणि अशक्तपणा. म्हणजेच दिवसभर नीट झोप झाल्यानंतरही अंगात जोम न येणे, नेहमी थकल्यासारखं वाटणं, शरीर जड आणि सुस्त राहणं. चला तर मग जाणून घेऊया असं का होतं आणि त्यामागची कारणं कोणती आहेत. पहिलं कारण म्हणजे मोबाईलचा अतिवापर. आजकाल थकवा आणि अशक्तपणाचं सगळ्यात मोठं कारण बनलं आहे रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरणं. रात्री झोपेचं वेळापत्रक बिघडलं की सकाळी उठल्यावर शारीरिक आणि मेंदू दोन्हीही थकलेले वाटतात. झोप अपुरी झाल्यामुळे काही लक्षणं दिसू शकतात. हृदयाची धडधड वाढणं किंवा कमी होणं, रक्तदाबात चढ उतार, विचार करण्याची क्षमता कमी होणं. यावर आता उपाय पाहूया. रात्री मोबाईलचा वापर कमी करा आणि दररोज आठ ते नऊ तासाची झोप घ्या. दुसरं कारण, रक्तातील हिमोग्लोबिनची कमतरता. जर शरीरात हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर अगदी हलकं काम जरी केलं तरी दम लागतो, डोकं दुखतं, अंग जड वाटतं, कधी कधी चक्कर येते आणि चालताना किंवा बोलतानाही थकवा जाणवतो. उपाय, डॉक्टरांकडून रक्त तपासणी करून घ्या. जर हिमोग्लोबिन कमी असेल तर आयर्नयुक्त अन्नपदार्थ खा. पालक, सरसो, अनारसाचा रस, चुकुंदरचा रस इत्यादी हे नियमित घेतल्यास काही दिवसातच फरक जाणवतो. तिसरं कारण, थायरॉईडची समस्या. थायरॉईड ग्रंथी जास्त सक्रिय किंवा कमी सक्रिय असली तरी सतत थकवा, सुस्ती आणि वजनात बदल दिसून येतो. जर ग्रंथी जास्त सक्रिय असेल तर वजन कमी होणं, शरीर गरम राहणं, हृदयाची धडधड वाढणं आणि जर ग्रंथी कमी सक्रिय असतील तर शरीर थंड राहणं, तापमान बधीर होणं, वजन वाढणं. ह्यावर उपाय, अशा लक्षणावर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि थायरॉईड तपासणी करून घ्या. आता पाहूया चौथं कारण, डायबेटीज म्हणजेच मधुमेह. डायबेटीसमुळे शरीराला आवश्यक ऊर्जा मिळत नाही, त्यामुळे कायम थकवा जाणवतो. त्यासोबत इतर लक्षणं दिसतात. वारंवार लघवीला लागणं, वजन झपाट्यानं कमी होणं, मूड चिडचिडा राहणं, डोळ्यासमोर धुसर दिसणं. ह्यावर उपाय, ब्लड शुगर तपासा आणि डॉक्टरांनी सांगितलेल्या औषधाचा नियमित वापर करा. पाचवं कारण, मानसिक ताण, चिंता किंवा नैराश्य. हे जे लोक मानसिक तणावात किंवा चिंतेत असतात त्यांना सतत अशक्तपणा, झोप न लागणं, चिडचिड, डोकेदुखी, शरीरदुखी आणि कुठल्याही कामात मन न लागणं जाणवतं. यावर उपाय, एखाद्या मानसोपचार तज्ज्ञांकडून योग्य उपचार आणि औषधं घ्या. मानसिक शांततेसाठी ध्यान, योग आणि सकारात्मक विचारांचा अवलंब करा.
सहावं कारण, पचनसंस्थेशी संबंधित त्रास. गॅस, ॲसिडिटी, बदहजमी किंवा आतड्यात संसर्ग असेल तरी शरीर सतत थकल्यासारखं वाटतं. यावर उपाय: पोटाची काळजी घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि तुपकट मसालेदार पदार्थ टाळा. सातवं कारण, शारीरिक क्रियाकलापांचा अभाव. ज्यांचं आयुष्य पूर्णपणे बसून राहण्याचं आहे, त्यांचा एनर्जी लेव्हल कमी होतो आणि त्यामुळे थकवा व सुस्ती वाढते. उपाय: दररोज सकाळ संध्याकाळ थोडं चालणं, योगा किंवा हलका व्यायाम करा. आठवं कारण, अपुरी पोषणयुक्त आहार. जर आहारात पोषक तत्वांची कमतरता असेल तर शरीराला ऊर्जा मिळत नाही. यावर उपाय म्हणजे हेल्दी डाएट घ्या. फळं, भाज्या, डाळी, दूध आणि पुरेसं पाणी प्या. कॉफी किंवा सोड्याऐवजी ग्रीन टी किंवा नारळ पाणी वापरा. आता पाहूया नववं कारण, व्यसनाधीनता. दारू, सिगारेट, गुटखा किंवा इतर नशा करणाऱ्या वस्तू शरीराची ऊर्जा आणि रक्तप्रवाह दोन्ही कमी करतात. यावर उपाय म्हणजे व्यसन सोडण्यासाठी मानसोपचारतज्ज्ञांची मदत घ्या आणि हळूहळू नशेमुक्त जीवनशैली स्वीकारा. शेवटी, थकवा व कमजोरीवर सर्वोत्तम उपाय: भरपूर झोप घ्या, दररोज व्यायाम करा, संतुलित आहार घ्या. असं केल्याने शरीर तंदुरुस्त राहील आणि तुम्ही कायम ऊर्जावान वाटाल. तर मित्रांनो, आजसाठी इतकंच. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.